मित्रांनो, विधिमंडळाच्या या अधिवेशनामध्ये फडणवीस टार्गेट झालेले दिसत आहेत, टार्गेट झालेले दिसत आहेत. जो उठतो तो विरोधी पक्ष कुठेतरी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे तुटून पडतोय त्यांच्यावर. काही जण असं म्हणतात की ते ब्राह्मण आहेत म्हणून त्यांच्यावर तुटून पडतायत. बहुजन समाजाचेच नाईन्टी पर्सेंट नेते आहेत, ninety nine percent, ninety nine point ninety nine Bahujan Samaj आहेत, त्यामुळे ब्राह्मण द्वेषातून ते तुटून पडतायत आणि ते सॉफ्ट टार्गेट आहेत फडणवीस. आणि ते गृहमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, विशेषतः गृहमंत्री आहेत, त्यामुळे अनेक गोष्टींची जबाबदारी त्यांच्यावर टाकता येते आणि प्रत्येक गोष्टीला त्यांना जबाबदार धरता येतं. मग ती पोर्शे कारचा असो, नीटची परीक्षा असो, भ्रष्टाचार असो, कुठल्याही बाबतीत ते गृह खात्याचे मंत्री असल्यामुळे ते टार्गेट करता येतात. तिसरं एक कारण असं म्हटलं जातं की त्यांच्याकडे जर नेतृत्व राहिलं आगामी विधानसभा निवडणुकींसाठीचं, तर ते काहीतरी अशी व्यूहरचना करतील की ज्याच्यामुळे शिंद्यांच्या मदतीने ते महाआघाडीचा पराभव घडवून आणतील. तर त्यामुळे मुळातच जर फडणवीसांची शक्तिपात केला, त्यांची शक्ती जर दुर्बळ केली, त्यांना बदनाम केलं, तर उद्या त्यांची जी ताकद आहे मोबिलाइज करण्याची, रिसोर्सेस आणि एकंदर व्यूहरचना करण्याची, ती क्षीण होईल. ऑलरेडी भाजपमध्ये त्यांच्या विरुद्धची जी लॉबी आहे ती प्रबळ आहे. त्या लॉबीला चक्क अमित शहाचं उत्तेजन आहे फडणवीसांविरुद्धच्या लॉबीला. असंतुष्ट आत्मे केवळ शरद पवार नाही आहेत तर भाजपमध्ये पण खूप आहेत, ते पण सगळे त्यांच्यावर अगदी घाव करायला आणि त्यांना अपयशी ठरवायला टपून बसलेत. पण फडणवीसांना टार्गेट केल्यामुळे महायुतीचा पराभव करता येईल असं जर वाटत असेल महाआघाडीच्या नेत्यांना, तर मला तितकंसं ते बरोबर वाटत नाही. त्याचं कारण आगामी निवडणुकीची सूत्र ही फडणवीसांच्या हातात कितपत असतील याच्याबद्दलच मला शंका. कदाचित ही व्यूहरचना शिंदे आणि अमित शहा आणि त्यांचे प्रभारी असे मिळून पण करतील, किंबहुना शिंद्यांकडेच ही व्यूहरचना द्यावी अशी अमित शहाची कल्पना आहे, अशी माझी माहिती आहे. फडणवीसांना साईडलाईन केलं जात आहे आणि भाजपच जर त्यांना साईडलाईन करणार असेल आणि सूत्र नावापुरती त्यांचे, म्हणजे नाव त्यांचं आणि करून गेला गाव आमचं झालं नाव, तसं होणार असेल तर फडणवीसांना टार्गेट करून फार काही साधेल असं वाटत नाही. मुळामध्ये फडणवीस डिफेन्सिव्ह आहेत आता, ऑफेन्सिव्ह नाही आहेत फारसे. त्यामुळे किती आरोप झाले काही झाले तरी ते संविधानक पद्धतीने आणि अशा पद्धतीने हे करतील. त्यामुळे फडणवीसांना टार्गेट करण्यामध्ये मला फार महा आघाडीचा फायदा दिसत नाही. हां, महाराष्ट्रात जातीयवाद जर पेटवायचा असेल आणि भाजप विरुद्ध इतर म्हणजे महाआघाडी अशी लढत ही ब्राह्मण विरुद्ध ब्राह्मणेतर अशी करायची असेल तर मग फडणवीसांना टार्गेट करणं त्यांनी स्वाभाविक आहे असं मी म्हणेन. पण महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ओबीसी यांचा जर वाद मिटवण्यात फडणवीस यशस्वी झाले तर कदाचित चित्र बदलेल. तसे ते यशस्वी होतात की नाही याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. आणि ओबीसी की बात करेगा वो राज करेगा असं फडणवीस म्हणत होते, पण ओबीसी त्यांना किती मानतात आणि त्यांचं किती ऐकतात आणि हे मराठा विरुद्ध ओबीसी जे महाराष्ट्राचा संघर्ष आहे त्याच्यातून मार्ग फडणवीस कसा काढतात याच्यावर फडणवीसांचंही भवितव्य अवलंबून आहे असं मला वाटतं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.